त्यामुळे आपण ब्रिटिशांच्या गुलामीत होतो, तीच परिस्थिती सेम आहे. त्यामुळे आता लढायच्याशिवाय पर्याय नाही एक, आणि दुसरं लढायला आता सोपं झालेलं आहे. म्हणजे आपल्याच लोकांविरुद्ध निवडून आलेल्या सरकारविरुद्ध आपण लढतो ही भावना आता आपण टाकून द्यायला हवी. आपण आपल्या वंशाचे असलेले आपल्याला गुलाम करू पाहणाऱ्या एका परकीय शक्तीविरुद्ध लढतो आहोत. आणि ते ड्रगमध्ये आहेत, ते आर्ममेंटमध्ये आहेत, ते इस्रायलच्या मदतीने तुमच्यावर सर्व्हेलन्स लावतायत किंवा इन्कम टॅक्स ॲक्ट आता जो तू बघतोस त्याच्यामध्ये सर्व्हेलन्स करतायत. त्यामुळे त्यांनी तुमच्या विरुद्ध, तुम्ही गांधीवादी, निशस्त्र आणि संविधानवादी असलेल्या लोकांविरुद्ध एकतर्फी युद्ध पुकारलेलं आहे. अशा वेळेला गांधीजींच्या अहिंसक मार्गाने सत्याग्रह आणि आंदोलन करणं हा आपला हक्क आहे, नव्हे भारताच्या लोकशाहीसाठी आणि स्वातंत्र्यासाठी हे आपलं कर्तव्य आहे आणि ते बजावायला आता लोकांनी सुरुवात केलेली आहे. ते मला असं वाटतं की गावागावात ग्रामपंचायतीपर्यंत हे पोहोचेल आणि भारत परत स्वतंत्र होईल.